पत्नी नोकरी करत असेल तर तिला देखभाल म्हणजेच मेंटेनन्स मिळू शकतो का, याविषयी एक बॉम्बे उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. या निर्णयाविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. ही केस होती मुंबईच्या एका विवाहित जोडप्याची. हे दोघे पती पत्नीसुद्धा जॉबवर होते. पतीला 1 लाख पगार तर पत्नीला 18,000 रुपये पगार मिळत होता. पत्नी एका कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिक्षिका होती. तिला 18,000 पगार होता. ती शाळेत जाण्यासाठी दूरवरचा प्रवास करत होती. या पगारातून तिला स्वतःची जीवनशैली व खर्च चालवणे अशक्य होते. त्यामुळे बांद्रा येथील फॅमिली कोर्टात तिने पोटगीसाठी अर्ज केला. बांद्रा येथील कोर्टाने 2023 साली तिला 15,000ची पोटगी मंजूर केली. पण या पोटगीच्या निर्णयाविरुद्ध पत्नीने बॉम्बे उच्च न्यायालयात अपील दाखल केले. या अपिलावर निर्णय न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या एक सदस्यीय खंडपीठाने दिला. हा निर्णय अतिशय स्पष्ट होता. तो म्हणजे एक पत्नी कमवते म्हणजे ती देखभाल खर्च किंवा मेंटेनन्स मिळण्यास अपात्र आहे असं होत नाही. ती जरी कमवत असेल तरी तिचे उत्पन्न अपूर्ण असेल, अपुरं असेल तर ते तिची गरज पूर्ण करत नाही. तिला विवाहानंतर ज्या जीवनशैलीची सवय लागली होती तीच कायम ठेवण्यासाठी पतीकडून देखभाल खर्च मिळायला हवा असे मत उच्च न्यायालयाने मांडले. तसेच कोर्टाने नमूद केले की पतीला मिळणाऱ्या उत्पन्नात मोठी स्थिरता आहे. पतीकडून असे म्हणण्यात आले की तिला शाळेच्या पगाराशिवाय फिक्स डिपॉझिट असतील, तसेच अन्य मार्गाने सुद्धा उत्पन्न आहे. न्यायालयाने असे सांगितले की पत्नीचे फिक्स डिपॉझिटवरील व्याज किंवा ट्युशनचे उत्पन्न अस्थिर व अत्यल्प आहे. ती सध्या भावाच्या घरी आईवडिलांसोबत राहते आणि तिला स्वतःचं घर घेण्याची तिची आर्थिक क्षमता नाही. म्हणून कोर्टाने म्हटले की पतीला पत्नीची देखभाल करावीच लागेल आणि फॅमिली कोर्टाचा निर्णय योग्यच होता. मित्रांनो, आपण इथे समजून घेतलं पाहिजे, भारतीय कायद्यानुसार पत्नी नोकरी करत असली तरी तिचं उत्पन्न तिच्या गरजांसाठी पुरेसं नसेल तर ती पतीकडून देखभाल खर्च मागू शकते, म्हणजे पोटगी मागू शकते. ती पोटगी कोणत्या कायद्याअंतर्गत मागू शकते? जसं की CrPCच्या 125 खाली, जसे आता CrPC बदलून BNSS हा कायदा आलेला आहे, तसेच हिंदू मॅरेज ॲक्ट खाली मागू शकते. तसेच वेगवेगळ्या धर्मासाठी वेगवेगळे पर्सनल कायदा आहेत, त्या अंतर्गत सुद्धा पत्नी आपल्या पतीकडून पोटगी मागू शकते. या अशा संबंधित निकाल देताना कोर्ट कन्सिडर करतं की दोघांचं उत्पन्न किती आहे, त्यानंतर दोघांच्या लायबिलिटीज म्हणजे दोघांवर काय जबाबदार आहेत आणि विभक्त झाल्यावरही पत्नीचं जीवनमान पूर्वीसारखं राहील का. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.